माजी आमदार फारुक शहांच्या हस्ते पाण्याची टाकी लोकार्पित, अन्सार नगर परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 13 मधील अन्सार नगर परिसरात नागरिकांची पाण्याची समस्या सोडवण्यासाठी बांधण्यात आलेल्या नव्या पाण्याच्या टाकीचा लोकार्पण सोहळा माजी आमदार फारुक शहा यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. या सोहळ्याला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेली अनेक वर्षे या परिसरात पाण्याची तीव्र टंचाई होती, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. ही समस्या लक्षात घेऊन स्थानिक नगरसेवक आणि नागरिकांनी माजी आमदार फारुक शहा यांच्याकडे पाठपुरावा करत पाण्याच्या टाकीची मागणी केली होती. माजी आमदार फारुक शहा यांनी आमदार असताना या टाकीसाठी 1 कोटी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता, तर उर्वरित रक्कम स्थानिक विकास निधीतून उपलब्ध करण्यात आली. या टाकीमुळे अन्सार नगर, माधवपुरा, मौलवीगंज, छत्रपती शिवाजीनगर आणि दिलदार नगर यांसारख्या भागांतील नागरिकांचा पाणी प्रश्न कायमचा सुटणार आहे. यावेळी स्वतः माजी आमदार यांनी कार्यकर्त्यांसह परिसरात पाण्याच्या टाकीच्या पाणी व्यवस्थित येत आहे का नाही ते सुद्धा चेक केला. टाकीचे काम पूर्ण झाल्याने नागरिकांनी माजी आमदार शहा यांचे आभार मानत समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
प्रभाग क्रमांक 13 येथे अन्सारनगर परिसरात आम्ही एक पाण्याची टाकी बांधण्याचा काम केलेलं आहे आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते व माझे अनेक कार्यकर्ते, नेते मंडळी यांच्या उपस्थितीत करण्यात आलेला आहे. खरं तर ह्या परिसरात पाणीची खूप कमतरता भासत होती आणि त्यासाठी आमच्या ह्या प्रभागातील नगरसेवक मुख्तार बिल्डर, जावेद बिल्डर तसेच सरफराज अन्सारी आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की जे माधवपुरा, मौलवीगंज, अन्सारनगर, शिवाजीनगर, झोपडपट्टी, दिलदारनगर वगैरे हे जेवढे परिसर आहे, त्या सर्व परिसरांना ह्या पाण्याची टाकीचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी मी शासनाकडून 1 कोटी 30 लक्ष रुपये मंजूर करून घेतलेले होते आणि उर्वरितची जी रक्कम आहे ती माझ्या स्थानिक विकास निधीतून आम्ही दिलेली होती. आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत आमचे सर्व नगरसेवक तसेच आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते कैलासभाऊ चौधरी, आमची महिला अध्यक्षा दीपा मॅडम, फातमा मॅडम, अकिला मॅडम आणि अनेक कार्यकर्ते ह्यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.